आणि हे दुर्दैव आहे की ज्या सगळ्या म्हणजे जो प्रश्न मांडला होता सुप्रीम कोर्टाने की क्विड प्रो को हा शब्द माननीय सुप्रीम कोर्टाने वापरलाय.
देशभरात गाजावाजा आहे, काय बघता, कसं बघता या सगळ्या कमेंट?
नाही, रोजच ह्याच्या म्हणजे एकापेक्षा एक गंभीर अशी माहिती रोज बाहेर येते आणि इलेक्ट्रॉनिक बॉन्डची एक श्वेतपत्रिका अर्जंटली सगळ्यांनी काढावी आणि प्रत्येक पक्षाने त्यांना इलेक्टोरल बॉन्ड्स कुठून मिळाले हे पारदर्शकपणे सांगावं. कारण इलेक्टोरल बॉन्ड्स ची जी माहिती आतापर्यंत मीडियामध्ये आली आहे ती धक्कादायक आहे. आणि हे दुर्दैव आहे की ज्या सगळ्या म्हणजे जो प्रश्न मांडला होता सुप्रीम कोर्टाने की क्विड प्रो को हा शब्द माननीय सुप्रीम कोर्टाने वापरलाय, तर क्विड प्रो को अशा गोष्टी आहेत का? आणि आज मीडियामध्ये किंवा चॅनलमध्ये किंवा इलेक्ट्रॉनिक किंवा प्रिंट मीडियामध्ये जी माहिती इलेक्टोरल बॉन्ड्स बद्दल येते ती अतिशय चिंताजनक आहे आणि त्याच्यामुळे लोक संभ्रमात आहेत की हा सगळ्यात मोठा भ्रष्टाचार या देशातला हा इलेक्टोरल बॉन्ड्स आहे का, असा एक विचार सगळ्यांच्याच मनात येतो.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.